नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गावनिहाय कार्यकर्त्यांच्या भेटी घेण्याकरिता कोदोरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेलचे जिल्हा संघटक गजानन केने निंभोरकर काका यांनी अतिशय नियोजनबद्ध बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी जलसंधारण कामे, दुग्ध व्यवसाय, शेतकरी बचत गट इत्यादी मुद्द्यांवर गावकऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली. जलसंपदा कामाबद्दल वैनगंगा ते ननगंगा या दोन नद्या केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी असलेल्या नदीजोडो प्रकल्पात समावेश असून याबाबत तांत्रिक असलेल्या डी पी आर देखील तयार करण्यात आला आहे. परंतु गेली चार ते पाच वर्षांपासून हे काम थंड बस्त्यात पडून आहे. याबाबत कुणीही पाठपुरावा करत नाही अशी माहिती गावकऱ्यांनी यावेळी दिली. निंभोरकर काका यांनी शेतकरी बचत गटातील माहिती देत असताना त्यांनी गावातील पंधरा शेतकऱ्यांचा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये बचत गट स्थापना केली. बचत गटाची स्थापना अतिशय तुटपुंज्या रकमेतून करण्यात आली होती. बचत गट बाबत काम करत असताना समस्या तयार झाल्या होत्या, परंतु सामंजस्याने त्या सोडवण्यात आल्या. बचत गटमधील काम करणाऱ्या सदस्यांना काही आपत्कालीन किंवा शेती करण्याकरिता आर्थिक अडचण निर्माण झाली तर ती बचत गटाच्या माध्यमातून सोडवण्यात येते. सध्या या बचत गटाची वार्षिक उलाढाल सतरा लक्ष रुपये इतके आहे. येत्या पुढील पाच वर्षात बचत गटाची आर्थिक उलाढाल ही पस्तीस लक्ष रुपयेपर्यंत करण्याचा त्यांचा मानस आहे. शरद पवार ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील कोहळा पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथील लाभार्थी निकेश वीरेंद्र लवंगे व इतर तीन असे एकंदरीत चार लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत गुरांचा गोठा मिळाला आहे. याबाबत त्यांनी तेथील सरपंच शोभाताई देवराव मोहोळ, ग्रामपंचायत सचिव, तांत्रिक पॅनल अधिकारी यांनीही प्रभावी अंमलबजावणी केली व लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिला आहे. ही लोकोपयोगी योजना लोकांच्या कल्याणाकरिता राबविण्यात आली, त्यामुळे त्यांचे हे कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे. याच पद्धतीने इतर संबंधितांनी कामं करावी, नियोजनात्मक काम करणे व त्यांची प्रत्यक्ष पाहणी करणे याची प्राध्यापक डॉक्टर सुनील गावंडे, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती यांना आवड आहे. यावेळी मनोज गावंडे तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी यावेळी नांदगाव खंडेश्वर तालुकाध्यक्ष मनोज गावंडे, राजेश्वर भेंडे, मनोज राऊत, राहुल भाकरे इत्यादी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.